Puneमधील pregnantjob स्कॅमबद्दल काय आहे? काय आहे हा स्कॅम? एका कंत्राटदाराने असा जाहिरात व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिला, ज्यात असे म्हटले होते, मला असा पुरुष हवा आहे जो मला आई बनवेल, त्याला 35 लाख रुपये मिळतील. त्या जाहिरातीवर क्लिक करून त्याने फोन केला. त्यानंतर pregnantjob नावाच्या कंपनीचे एक प्रतिनिधी बोलले. त्यानंतर त्याला नोंदणी शुल्क, मेंबरशिप शुल्क, गोपनीयता शुल्क, प्रोसेसिंग शुल्क अशा नावाने सतत पैसे जमा करण्यास सांगितले गेले. हळूहळू त्याने 100हून अधिक लहान लहान ट्रान्सफर करून 11 लाख रुपये एवढी रक्कम त्या फसवणूककऱ्यांना दिली. पैसे दिल्यानंतर संपर्क बंद केला गेला आणि त्याला कळले की तो फसवला गेला आहे. पोलिसांनी या प्रकरणाची नोंद केली असून हा प्रकार देशभरातील समवेत चालणाऱ्या सायबर नेटवर्कचा भाग असल्याचे सांगितले आहे. महत्त्वाचे मुद्दे. या स्कॅममध्ये सामाजिक मीडिया, फेसबुक, व्हॉट्सॲप, टेलिग्राम वर जाहिराती वापरल्या जातात, ज्यात उच्च उत्पन्न मिळेल, सरळ काम अशा आकर्षक आश्वासनांसह पुरुषांना लक्ष्य केले जाते. फसवणूककऱ्यांकडून व्यक्ती माहिती, आधार, पॅन, सेल्फी किंवा पैसे मागितले जातात. काही वेळा गरजवंत किंवा आर्थिकदृष्ट्या अस्थिर लोक हे लक्ष्य असल्याचे दिसून आले. काय करावे? सुरक्षेसाठी सूचना. अशा आकर्षक ऑफर्सवर ताबडतोब विश्वास ठेवू नका, विशेषतः जे खूप कमी प्रयत्नात जास्त पैसे देणारे दिसतात. पैसे देण्याआधी कंपनीची किंवा ऑफरची सत्यता तपासा आणि शक्य असल्यास नॅशनल सायबर पोलीस वेबसाईट किंवा स्थानिक पोलिसांकडून पडताळणी करा. वैयक्तिक माहिती, बँक खाते माहिती, आधार, पॅन किंवा सेल्फी कोणाशीही असे सहज देऊ नका. काहीतरी शंका असल्यास त्यावर त्वरित पोलिसात तक्रार करा.